हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Maintenance. Maintenanceच्या मराठीत अर्थ प्रतिपाळ, परिरक्षा, सांभाळ, देखभाल, राखण, निर्वाह, निर्वाहाचे साधन किंवा पोटगी होत आहे. Maintenanceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He refused to pay maintenance for his three children. दुसरा वाक्य आहे, The engine is designed for easy maintenance. तिसरा वाक्य आहे, The maintenance staff are grossly underpaid. चौथा वाक्य आहे, Old houses need a lot of maintenance. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.